2 दिवसांपूर्वी ओझर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अधिवेशन पार पडले. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील बहुधा एवढे मोठे एका राजकीय पक्षाचे अधिवेशन पहिल्यांदाच पाहायला मिळाले. लोकसभेच्या निवडणुकीनंतर जुन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं एवढं मोठं अधिवेशन होतंय हे मोठं कौतुकच आहे. भाजपचे युवा नेते गणेश कवडे, त्याचबरोबर भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष खैरे, भाजपच्या नेत्या आशाताई बुचके आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्ते ह्या सगळ्यांनी नियोजन केल्यामुळं हे अधिवेशन खूपच गाजलं, लक्षवेधी ठरलं. हे लक्षवेधी ठरलेल्या अधिवेशनाची दखल पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतली. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके, तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, भाजपाचे युवा नेते गणेश भाऊ कवडे या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन ग्रामीण भागामध्ये हे अधिवेशन सक्सेस करून दाखवलं. अगदी कमी वेळामध्ये हे अधिवेशन घेतल्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं जातं आहे, कौतुक केलं जातं आहे. प्रामुख्याने गणेश कवडे यांनी त्या ठिकाणी केलेलं नियोजन उल्लेखनीय होतं. Bureau report, Vighnahar Times, Ozar.
ताईंच सगळीकडे मार्केट स्ट्रॉंग, ताईंच सगळीकडे मार्केट स्ट्रॉंग, एका एंट्रीत ट्रॅफिक ताईंच सगळीकडे मार्केट स्ट्रॉंग, एका एंट्रीत ट्रॅफिक लॉंग. भिडल तिथवर नजर बाई गाड्या दूर. भिडल तिथवर नजर बाई गाड्या दूर. आशाताई वाघीण आहे दिलदार, 101 नंबरचं असे सरकार, 101 नंबरचं असे सरकार. एकदा ताईसाठी हात वरती झाले पाहिजे सगळ्यांचे, सगळ्यांचे हात वरती. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. ताईंनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.
चला चला पूजा करू हाताला करा, भाजपचा जमला सारा परिवार. अधिवेशनाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, अधिवेशनाच्या शुभ दिनी मुहूर्त.
आजच्या अधिवेशनाच्या निमित्तानं महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव रेश्माजी शेख आपण उपस्थित, आपले सरचं स्वागत. प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्य गंगाधरजी भुजबळ, प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य मधुकरजी काटे, सचिव जिल्हा आदरणीय वर्षाताई काळे, जिल्हाध्यक्ष विद्यार्थी आघाडी माननीय सूरजजी चव्हाण, मंडल अध्यक्ष शिरूर आदरणीय प्रदीपबाबा सोनवणे, कामगार मोर्चाचे अध्यक्ष किरणजी राक्षे, आपण हे सर्वजण उपस्थित.
टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम.
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
राम नाम भगवा साड़ी भारत में लहराएंगे.
भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे.
रामदूत हनुमान का नारा.
जय श्री राम.
सारे जग में गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा,
जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा,
जय जय श्री राम बोलेगा.